अरे बापरे, वाळू तस्करावर कारवाई करा अन्यथा आमरण उपोषण करणार. शिबलापूरचा तो वादग्रस्त ठेका पुन्हा आला चर्चेत. तर खोट्या पावत्या दाखवून 400-400 गाड्यांची होते हेराफेरी, शासनाच्या नियमांचा भंग, थेट मुख्यमंत्र्यांना निवेदन. बघा सविस्तर NEWS NMP वर.
अवैध वाळू उपशाविरोधात शिबलापूरमध्ये उपोषणाचा इशारा. तर sangamner तालुक्यातील शिबलापूर माळेवाडी येथील प्रवरा नदीत सुरू असलेल्या बेकायदेशीर वाळू उपशाविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. यावर तात्काळ कारवाई न झाल्यास संजय तबाजी मुंतोडे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. मुंतोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार शिबलापूर येथे पंतप्रधान आवास योजनेच्या नावाखाली बनावट कागदपत्रांद्वारे अनेक महिन्यांपासून अवैध वाळू उपसा सुरू आहे. याबाबत त्यांनी विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, मात्र आजपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही. सुधीर मारुती जायभाय आणि शरद दत्तू जायभाय हे ठेकेदार शासनाच्या नियमांचा भंग करत आहेत. ते डुप्लिकेट पावत्या वापरून एका पावतीवर 400 ते 450 खेपा वाळू वाहतूक करत असल्याचा आरोप मुंतोडे यांनी केला आहे. ही वाळू sangamner बाहेर कोपरगाव, अकोले, श्रीरामपूर, सिन्नर या तालुक्यांमध्ये विकली जात आहे. हे ठेकेदार शेतकऱ्यांना आम्हीच सरकार आहोत असे धमकावत असल्याचा आरोपही मुंतोडे यांनी केला आहे. या अवैध उपशामुळे प्रवरा नदीत 15 ते 20 फूट खोल खड्डे पडले आहेत आणि खडक उघडा पडला आहे. नदीतील वाळू संपल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीतून वाळू काढली जात आहे. यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान होत आहे आणि जबाबदार महसूलचे अधिकारी फक्त आर्थिक तडजोडीत गुंतले असल्याचा गंभीर आरोपही यावेळी मुंतोडे यांनी केला आहे. जोपर्यंत या वाळू तस्करांवर कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण करणार असल्याचे मुंतोडे यांनी मुख्यमंत्र्यांना या निवेदनाद्वारे कळवले आहे. उपोषणादरम्यान काही अनुचित प्रकार घडल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. तसेच सर्व संबंधित कार्यालय अधिकारी यांना प्रत माहितीसाठी व कार्यवाहीसाठी पाठवण्यात आली असल्याची माहिती मिळून आली आहे, ज्यामध्ये 1 महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, 2 पालकमंत्री जिल्हा अहिल्यानगर, 3 मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, 4 कामगार तलाठी मौजे शिबलापूर, 5 गटविकास अधिकारी पंचायत समिती sangamner, 6 तहसीलदार साहेब तहसील कार्यालय sangamner, 7 उपविभागीय अधिकारी साहेब sangamner भाग sangamner, 8 अप्पर जिल्हाधिकारी साहेब शिर्डी, 9 जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर, 10 पोलीस निरीक्षक साहेब आश्वी पोलीस स्टेशन, 1 1 जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब अहिल्यानगर, तसेच सर्व संपादक प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रिक मीडिया. याबाबत तक्रारदार संजय मुंतोडे यांनी काय व्यक्त केलं आहे?
नमस्कार, मी संजय मुंतोडे, राहणार शिबलापूर. आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही आमरण उपोषणासंदर्भात निवेदन दिलेले आहे. शिबलापूर परिसरामध्ये अनेक दिवसापासून चालू असलेल्या वाळू उपसा संदर्भात आम्ही ग्रामस्थ नेहमी आक्रमक भूमिका मांडलेली असून आज रोजी तहसीलदार यांच्याकडे प्रत रवाना म्हणून मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे व निवेदन पण दिलेलं आहे. यापूर्वी देखील आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी निवेदन देऊन कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्याचप्रमाणे पोलिसांना देखील आम्ही ग्रामस्थांनी विनंती करीत असता पोलिसांनीच उलट आम्हाला गप्प करत हा मुद्दा महसूलचा आहे आणि तुम्ही कुठल्याही प्रकारे गाड्या अडवू शकत नाही, वरून त्यावरून आमच्यावर दमदाटी करून आम्हालाच आमचा आवाज दाबण्याचा प्रकार आज पोलीस विभाग करत आहेत. तर ही बाब सदर सर्व सोशल मीडियावरती देखील माध्यमातून किंवा न्यूज माध्यमातून कुठं आम्ही जाहीर दाखवलेले आहे. पण आज कुठल्याही प्रकार ना कुठले मंत्री ना कोणी तहसीलदार ना कोणी प्रांत याच्याकडे कोणीही कारवाई करत नाहीत. तर हा एक मोठा एक संशोधनाचा भाग झालेला आहे. आत्ता नुकतेच आम्ही तहसीलदार यांना निवेदन दिलेले आहे. आता कुठलाही दबाव असो किंवा काही हो, आता आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही तर हे आंदोलन अशाच प्रकारे आम्ही छेडीत राहणार. उद्या 2 दिवसापासून आम्ही आमरण उपोषणास बसणार आहोत. आता आमचं शेवटचं एकच ध्येय आहे की ह्या ठेकेदाराविरोधात कारवाई झालीच पाहिजे. आम्ही वारंवार शासनाकडे विनंती करत आहोत तरी शासन आमची दखल घेत नाही आहे. गेल्या वर्षी आदरणीय संतोष देशमुख यांची बीडमध्ये हत्या झाली. त्या बीडचा जसं महाराष्ट्रामध्ये त्याचं वाटोळं झालं बीडचं, तिथला आका कोण हे सर्वांना कळालं आहे. त्याचप्रमाणे बीडची जशी परिस्थिती झाली तशीच अहिल्यानगरची करायची आहे का, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. या वाळूमागचा, या प्रशासनामागचा आका कोण आहे हे सर्वांनी आता प्रशासनाने शोधून काढावा. आणि माझी नम्र विनंती आहे की आता कोणाच्या बळी न जाता हा निलाव बंद व्हावा, एवढीच माझी एक प्रामाणिक भावना आहे.